मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो इंद्र लगेच गा राणीला उचलतो आणि गाडी बोलवतो. तो वॉचमॅनला म्हणतो लवकरात लवकर गाडी घेऊन या, माझं तोंड बघत नका बसू. आणि लगेच तो गाडी घेऊन येतो आणि गाडीत राणीला टाकतो आणि हॉस्पिटलला घेऊन येतो. हॉस्पिटलला राणीला डॉक्टर आतमध्ये ॲडमिट करून घेतात. तर आता इकडं आबान ते सगळेजण पळत येतात आणि सगळे पळत आले म्हणतात काय रे राणी, राणीची तब्येत ठीक आहे का? तर आता इंद्र म्हणतो काही सांगता येत नाही डॉ अजून डॉक्टर आलेच नाही, डॉक्टर काही म्हणले नाही. तेवढे ते डॉक्टर येतात. आबा डॉक्टरांना विचारतात राणीची तब्येत कशी आहे आता? तर ते म्हणतात की हे बघा बरी आहे पण आम्ही काही करू शकत नाही, अजून खूप मोठं क्रिटिकल परिस्थिती आहे. तर आता इंद्र म्हणतो की हे बघा लागन तेवढे पैसे खर्च करू, लागन ते पाहिजे ते ज्या हॉस्पिटल परदेशात म्हणले परदेशात तर नेऊ, विदेशात म्हणले तर विदेशात नेऊ, कुठं नेऊ, पण आमच्या राणीला ठीक करा असं इंद्र म्हणतो. तर डॉक्टर म्हणतात आमचे प्रयत्न चालूच आहे, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतात आणि डॉक्टर निघून जातात. तर आता आबा म्हणतात आता काय करायचं आपण? तर आता ते म्हणतात आता काय करायचं, आपल्याकडे पर्याय नाही आहे काही असं म्हणतो. तर आता ते म्हणतात की हे बघा आता आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे असं म्हणतो. आणि आता लगेच ते म्हणतात की हो हे बघा. तर आता इकडं जी आबा आहे ते आबा म्हणतात की इंद्र आता काय करायचं, इंद्र असं कसं घडलं पण हे सगळं? तर आता इंद्र म्हणतो काही सांगतात नाही आबा, काय झालं नेमकं? तर इकडं आता विक्रांत आणि जी उर्मिला आहे ते पार्टी एन्जॉय करतात, दोघं दारू पितात आणि नाचत असतात. त्यांना हे सगळं कळाल्यावरती ते पण आता घाबरून जातात. ते म्हणतात उर्मिला आपल्या लवकर तिकडे जावं लागेल, नाही तर आपल्यावर डाऊट येईल सगळ्यांना. तर आता ते दोघं पण इकडे यायला निघतात. तर तेवढं तिथे आबा आणि जे बुवा आणि रा राणीची आई आहे त्या येतात. ते म्हणतात काय झालं माझ्या राणीला आणि कसं काय झालं हे सगळं काही असं म्हणतात आणि म्हणतात माझ्या राणीसोबतच असं का घडतंय ना काय माहिती. आणि रडायला लागतात. राणीची आई म्हणते एवढ्या वेळात माझी राणी मला लगेच भेटायला आली असती, लगेच म्हणली असती आई आई केलं असतं तिनं, तर आता कसं करू मी, माझी राणी मला भेटायला काय येत नाही आहे, राणी परी हो ना गं राणी लवकर, असं ती रडत असते, खूप मोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते. तर आता इकडं डॉक्टरांना इंद्र विचारतो, ओ डॉक्टर सांगा ना बरं आहे का राणीचं की नाही? डॉक्टर म्हणतात की हे बघा अजून तुम्हाला सांगतोय ना मी, क्रिटिकल परिस्थिती आहे राणी, तुम्ही काळजी करू नका, आम्ही प्रयत्न चालूच आहेत आमचे असं म्हणत असतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.